येतो म्हटलं आम्ही इनबाई आता मग. हां, मी चालली जातो आज. हो इनबाई, आम्ही बी चाललो जातो आज दोघंही जण. कसं गजू एकटाच घरी आहे आणि मग त्याला हातानं करून खाणं. हां, तर मी चालली जातो आज. आता थांबा ना. हां, काल तर साखरपुडा झाला, थांबा आता दोन दिवस पोरीच्या घरी थांबून नाही येत का तुम्हाला? थांबून जा. थांबलं ना बाई, आता एक दिवस पहिले आलो होतो ना, आता किती थांबता? हां, आता कसं हळदी कुंकाचे दिवस आहेत, हळदी कुंकू करणं घरी गेल्यावर जातो आम्ही आता.
हो खरंच आहे विद्या, मली जाऊ दे आता, मी तर महिना हारे इथंच आहो, मली जाऊ दे बापा घरी, आता नको थांबू मली बी.
बाई एवढी कोणती घाई आहे तुम्हाला घरी जायची? आजच्या दिवस तिघी थांबून जा. हां, मस्त रोडगे करायला लावतो पोरीले. हां, मस्त रोडगेची पार्टी करू. नाही नाही बाई, माय पोरगा घरी आहे एकटा, तुम्ही करा ना रोडगे, करा तुम्ही, तुम्ही तिघी सासूना करा. आता आता आताही थांबून जातील, पण या बाई थांबून जातील छाय छाई, पण मला जाऊ द्या बापा आता घरी. नाही व माय बाई, तुम्ही जाता मी काय करू थांबून, काही बी आपलं नाही बापा, मी बी जातो बाई, मला बी जाऊ द्या बरं आता घरी. नाही नाही, आज कोणाला सुट्टी नाही, आज मस्त रोडग्याची पार्टी करू, मग उद्या आपापल्या घरी सगळेजण. काय रे बाई, आता काल एवढं खाल्लं ना आता, हां मस्त साक्षगंध झालं, पण काय लय मस्त केलं पोरीच्या वडिलांना, लय मस्त कार्यक्रम केला. आम्ही दोघी एवढं करू शकलो नाही बाई. हां, तुमची बराबरी तुमच्या परिस्थितीच्या मानानं आम्ही काहीच नाही करू शकलो, पण लाईन युवानं सगळे कडचळा काढून दिला आमचा. लाईन युवाई तुम्हाला तुमच्या बरोबरीचा भेटला बाई.
बाई असं काहीच म्हणत आणू नका बरं, मी आजपर्यंत म्हटलं काय तुमच्या पोरीले कधीतरी टोमणा मारला काय विचारून घ्या. असं काही नसते, परिस्थिती ऊन सावलीसारखी असते, कोणाची असते कोणाची नसते. तुम्ही एवढ्या सोन्यासारख्या पोरी माया पदरात टाकल्या, तेच लय मोठं दान भेटलं मले. काय कशाची आशा नव्हती मले, हुंडा आहे ते आम्ही कधी घेतलाच नाही, मागितलाच नाही. आता त्या लायनाचं कसं झालं, त्याला कोणती एक पोरगी आहे बाई. हा, आणि आता देवाच्या कृपेनं हाय थोडंफार त्याच्या घरी म्हणून त्यानं केलं, तर आपल्यात तुम्हाला कमीपणा नका वाटून घेऊ देऊ, काही नसते असं. फक्त कसं असते, प्रेम पाहिजे मनात, हा तोंडात गोड शब्द पाहिजेत, आपुलकी पाहिजे, हेच लय मोठं आहे. पैसा अदला काय बाई, हा कपडे लत्ते घेतल्या ना का लय हे होते काय? हा प्रेमानं दोन शब्द गोड बोलले की झालं.
हो ना बाई, हा तर तुमचा मोठेपणा झाला.
नाही नाही असं काही नाही आहे, काही वाटून नका घेऊ खराब. पण हा पा एवढा ऐका लागीन बा माया तुम्हाला, आजच्या दिवस थांबा लागीन. कसं मले विठ्ठलचे बाबाही बोलले, म्हणे जाऊ नको देऊ इनबाईले, इवई बोले थांबून घेतलं म्हटलं. हा छायची आई इनबाई इवई बोले थांबून घेतलं. हा आता माझ्या नंदोई बी आहेत, हा सगळेजण आहेत, मस्त रोडगी पार्टी करू.
बरं बाई विद्या, तू काय ऐकशील काय? अं, सांग ना मग पोरीले जाय. हा काही वांगे गिंगे काही आणायला लाव, वांगे गिंगे आणायला लाव, काही कापून देऊ आपण, हा काही लसण गिसन शिलून देऊ, सांग पोरीले जाय. थोडी मदत होते मग त्या पोट्टाईले, एकटा किती करतील, आपण रोडगे गिडके भाजू लागू त्याले, मग पटपट होईल.
हो हो सांगितलं बाई त्याले, मगच सांगितलं, ठरलं होतं आमचं, ठरलं होतं. वरण भात तर झाला बी, वरण भात झाला, वांगी बी कापली तिने छायानं. आता आपण रोडगे शकू अंगणात जाऊन. आपलं अंगही शकणं होते मस्त थंडीचं आणि रोडगे शकणं होतात. हो माय बाई, तुमचं पहिलेच ठरलं होतं सासूबाईचं. हा आणि आमच्या मनातलं पाहत होत्या काय? <laughs> असंच म्हणा आता, तुम्हाला जाऊन द्यायचं नव्हतं आम्हाला. <laughs> हो ना बाई, अं, राहायचं काही नाही म्हणा. हा तुमच्यासारखी सासू असली तर काही वाटत नाही आम्हाला, पण आता कसं घरी कोणी नाही म्हणून
निघते ना बाई, एक दिवस कसं आहे निघते. हो बाई जाय जाय मग तिले म्हणा मग आण मग म्हणा उंडा भिजवतो रोडगे घडवतो घडू मग आपण.
हो ना हो, आणतो आणतो, मीच आणतो, आपण रोडगे घडू. हा हा मस्त मस्त. पाहा ताई किती मस्त कडक कडक झाले पहा इकडचे रोडगे, मस्त कडक कडक शेकले गेले. हा मस्त आर झाला आता, आर चांगला तयार झाला. ताई तिकडची उलट पालट करा तुम्ही, मी इकडची केली उलट पालट. कशी मग ते वरून कडक कडक होतात टकर, आतून कच्चे राहतात. हो मी इकडची केली, आत्ताच केली मी इकडची, आत्ताच केली. काय एवढा ताल करत बसल्या बाई बाई, मी म्हटलं तुम्हाला, नाही तर मग मस्त ते मस्त गंजात उकडून होते ना केले तर बाफले. हां बिट्ट्या बिट्ट्या मस्त मग असं गंजात पाण्यात उकळलं की मस्त होते, नाही तर मग कुकरात बी ला- लागले जाते, मग कुकरात होते मग उकळून घेतल्या तर वाफून घेतल्या तर. आम्ही तर मग कधी कधी खा वाटलं की नाही मग घरीच अं, असं म्हणजे पोळ्या करणं जिव्हारलं की त्याच उंड्याच्या मग मी लावून देत असते एक डब्बा, मग एक डब्बा वरण एक डब्बा भात, तीन डब्बे कुकरमध्ये देतो आणि एका डब्यात दोघा मायला काय होऊन जाते. मग वाफून बाफले करतो मग ते तळून घेतो नाग्याची भाजी. नाही हो आता कसं ते बाफले म्हणता की तुम्ही पाण्यात उकडे उकडून ते नेहमीच करतो आमच्या घरी आम्ही, त्या पोरी करतात प्रियंका छाया मनात वाटलं की. आणि मग हे असं हे रोडगे घरी करत नाही ना आपण, जीवार आहे तेवढा कुठं ना करणं म्हटलं सगळे जण आहेत तर त्या निमित्तानं होऊन जाते. हां तुम्हाला खरं सांगतो लय दिवसाची मला खा वाटत, तुमचं तर निमित्त झालं पण खरं तर मलाच खा वाटत म्हटलं का त्या कारणानं होऊनच जाते. हां हे कसं कसं सहज आपण लवकर लवकर करत नाही ना, ते बिट्ट्या करतो आपण वरच्या वर वरच्या वर, रोडगी नाही करत काही आपण. हो ना याची न्यारी चव लागते पण हा, या गौऱ्यातल्या रोडग्याची न्यारी चव लागते. अ, पोरी हो चांगले शकावं म्हणजे कसे कच्चे तसे कच्चे तर राहतेच नाहीत म्हणते, कारण त्याला आम्ही भरपूर तेल लावलं मस्त पुढे पुढे तयार केले त्याची, कच्चे राहतच नाही ते. वरून मस्त वरून होती ते मस्त कडक कडक टकर त्याचे, पण अंदरून असे नरम राहतील मस्त मऊ राहतील नरम अंदरून. पाहिजे कधी फक्त चांगले शका. हां जास्त कडकही नाही जास्त नरमही नाही, चांगले शका. आता म्हाताऱ्या माणसाला आम्हाला चावत नाही ना ते टकर, अंदरलं बगस बगस खा लागते.
हो ना माय बाई, वयामानानं चावतच नाही ते टकर. होय टकर भल्ले आवडत मला रोडग्यावरची, मगच ना आवडे मला टकरच आवडत. <laughs> आमच्या लहानपणी बाई हमेशा करे माई आई घरच्याच गाई म्हशी ढोर लय शेण पडे लय गौऱ्या निघत. मग काय हे हिवाळा लागला की नाही रोडग्यावर ताणच आहे आमचा. म्हणजे पाय पौष महिन्यात तर माई करेच, पहिल्या रविवारी अखरीच्या रविवारी करेच.
मी शकू लागू का पोरी होय तुम्हाला? हा, मी शकू लागतो ना मग, तुम्ही काही अंदरलं करा.
नाही नाही, झालं झालं आता आता झालं. ते भाजीचं तुम्हाला करायचे, बाबांना सांगितलं की बाईले भाजी करायला लाव म्हणून. सगळं मी कापून केलं, कापून ठेवलं सगळं वांगे वगैरे, आणि मसालाही तयार करून ठेवला. फक्त तुम्ही फोडणी द्या तुमच्या हातानं भाजी. आता बाबा म्हणतात की बाईच्या हातची भाजी चांगली होती म्हणतात वांग्याची, म्हणून बाबांना तुम्हाला सांगितली करायची, नाही तर आतापर्यंत केली असती आम्ही.
सांग बाई आता. हो काय? हा रवी लय आवडते माझ्या आजची भाजी असं म्हणे नाही. <laughs> चाल ना मग चाल, माझ्या काही जीवावर नाही येत. नसते कापून ठेवलं तर कापून दिलं असतं म्या. आणि चाल मग चाल मग, भुका लागते बाबा माणसाले, दहा वाजले. चाल मग. हा भाजी गिजी का- कापून ठेवली ना भाजी, फोडणी देतो मग. मातच होते भाजी, अं, पंधरा वीस मिनिटात तर भाजी होते, फारच तर अर्धा घंटा.
हो चला आता चला, भात वरण भात झाला आणि थोडासा गोड शिरा पण केला मी तुपातला मस्त कणिकचा. ते जाळे जाळे गहू दळून आणले होते, त्याचा केला जाड्या कणिकचा.
हो काय हो, <laughs> मग तर लय जमलं गड्या. आ? <laughs> मग तर कालच्या जेवणापेक्षा आजचं जेवण बेस्ट आहे. असं जेवण आवडते बापा आपल्याला, पोटभर जेवण होते असं.
हो ना, ते गहू आ- आणले आणतो आम्ही, एक एक दळून आणतो. तो शिरा लय आवडते आमच्या घरच्या माणसाले जाड्या कणिकचा.
हॅलो, हा बोल.
हॅलो, हां काय बोल. अं, तुम्ही तर मला फोन करणार होते घरी गेल्यानंतर. तुमच्या फोनची वाट पाहता पाहता म्हणजे रात्री तर केलाच नाही, काल संध्याकाळी केला नाही, पोचल्यावर रात्री पण केला नाही, आणि आज सकाळी पण नाही. का दहा अकरा वाजून राहिली, वाटच पण राहिली मी. काही मेसेज नाही, कॉल नाही, काहीच नाही. पोचलो की काय काहीच नाही, कोणाचाच फोन नाही. मग शेवटी मीच केला, म्हटलं जाऊ दे आपणच करून घ्या.
हा, अगं मी ते विसरूनच गेलो होतो. म्हणजे तिकडनं आल्यानंतर खूप दगदग झाली ना, तर मग खूपच म्हणजे तब्येत खराब झाल्यासारखी झाली होती. अन म्हणजे असं थोडंसं ताप पण अं, म्हणजे आला होता मला. मग अं, खूप थकलो होतो मी यार, मग झोपूनच गेलो. म्हणजे मी उठलोच नाही रात्री, जेवलो पण नाही. मग सकाळीच उठलो डायरेक्ट.
अच्छा अच्छा, असं का? मदत वगैरे झाली असेल मग तुम्हाला.
काय नजर? <laughs> तर काय तेजस्विनी, कोणत्या जमान्यामध्ये राहते तू? मी नाही मानत त्या नजर वगैरे या गोष्टी. तसं आईने सकाळी माझी नजर काढली, पण मला नाही विश्वास या गोष्टीवर. हा चला जाऊ दे. बाकी काय काय करतायस?
अ, काही नाही, बस असंच बसलो आहे. वहिनी वगैरे आहेत, मग वहिनीच म्हणे प्रिया वहिनी लावून घ्या म्हणे तुम्हीच फोन, म्हणत बाई ताई लावून घ्या म्हणे, दादाचा काय म्हणे तुम्ही लावा म्हणे. म्हटलं हो मीच लावते. म्हटलं मग काय करताय, झाला का नाश्ता वगैरे? पाहुणे गेले का तुमच्याकडचे?
अं, नाही, पाहुणे आहेत, म्हणजे वहिनीच्या दोन्ही वहिनीच्या आई आहेत. मग बस, अजून कोण?
अ, नाही म्हणजे ताई गेल्या का म्हटलं, दोन्ही ताई, मंदा ताई, श्वेता ताई. आणि त्यांचा राग कमी झाला की नाही? हां, द्या त्यांच्याकडे फोन द्या ना, माफी मागते त्यांची मी. का आम्ही कशाचा राग आला होता त्यांना?
अं, नाही राहू दे. म्हणजे अं, म्हणजे दोघी जणी गेल्या त्या, अं, काही माफी वगैरे नाही मागावं लागत. अं, जाऊ दे. म्हणजे त्यांच्याकडे त्याचा नंबर आहे का तुझ्याकडे? असेल तर काही कॉल वगैरे करू नको. म्हणजे कसं सध्या थोड्याशा रागातच आहेत त्या, आणखी तुला काही उलट सुलट बोलतील, म्हणजे अजून वाद नको विकोपाला जायला, म्हणून सध्या तरी त्यांना कॉल वगैरे काही करू नको, मेसेज पण करू नको. नंबर आहे का तुझ्याकडे त्यांचा?
अ, नाही नाही माझ्याकडे नंबर नाही आहे दोन्ही ताईंचा. मग द्या ना मला, सेंड करा नंबर दोघींचा पण.
अ, नाही आहे ना? बरं नाही आहे. नाही नाही न नको राहू दे, नंतर घेशील कधीतरी. आताच काही नको बोलू त्यांच्यासोबत तू. थोडंसं म्हणजे वातावरण थोडंसं आता म्हणजे व्यवस्थित नाही आहे आणि ते दोघी बहिणीचा राग आला एक वेळ की लवकर जात नाही, म्हणून सध्याशी काही बोलू नको.
अ, हो का? बापरे, बरं बरं ठीक आहे. अं, ओके. बाकी काय मग, नाश्ता वगैरे राहिला वाटते अजून आहे ना?
हो, नाश्ता राहिला, म्हणजे डायरेक्ट जेवणच करणार आहे, स्वयंपाकच झाला. अं, दोन्ही बहिणीच्या आई आहेत ना, त्यांच्यासाठी म्हणजे रोडगे बनवले आज, तर रोडग्याचं जेवण आहे आज.
हो का? बापरे, रोडगे <laughs> म्हणजे कशी आहेत, भाजून आहे का?
हो भाजूनच, नाहीतर कशी असतात रोडगे तुमच्याकडे? आमच्याकडे तर भाजून असतात बा.
अरे तसं नाही, म्हणजे कोणी कोणी बिट्ट्या पण करते ना वाफून वगैरे उकडून पाण्यात, तर तो प्रकार वाटला मला. हो का? बापरे, मग बोलात पण नाही तुम्ही जेवायला आम्हाला.
हा ये ना मग, ये ये, तू पण ये जेवायला. येऊ शकते का पण तू?
<laughs> तुम्ही आधी बोलावलं असतं तर केला असता विचार, आता वेळेवर बोलावून काय उपयोग आहे? आता थोडी उडत येणार आहे मी तुमच्याकडे, ते पण इतक्या लांबून.
हम्म, मला पण माहित नव्हतं आहे म्हणून, नाही तर म्हटलं असतं तुला.
अरे म्हणजे काय खरंच बोलणार होती की काय तुम्ही मला?
हा नाही नाही, म्हणजे अ, असंच अम, हो बोलावलं असतं तुला.
बापरे दादा, कोणाचा फोन आहे?
हा अ, अरे वहिनी आलाय. अ, अम, वहिनी कोणाचं नाही, अ, हिचा आहे, अम, तेजस्विनीचा.
अच्छा, तेजस्विनीचा फोन आहे म्हणून म्हटलं कोणाशी इकडे एकट्यात येऊन बोलून राहिले. बाप्पा, काय म्हणते तेजस्विनी?
हा काही नाही, अ, असंच. हा हा बोलता वहिनी, घ्या ना, बोला ना.
अरे नाही दादा, मी नंतर शांततेत लावेल तिला फोन. चला तिकडे ताटं वाढले, जेवायला चला.
अ, बरं बरं, आलोच वहिनी, आलोच.
हो लवकर या दादा, मग सगळेजण बसलेले आहे वाट पाहत तुमची.
हो हो वहिनी, आलो आलो. अ, ठीक आहे मग तेजू, वहिनी आला तर बोलवायला जेवायला, मग नंतर लावतो मी तुला. अ, एक एक फोन वहिनींना आपण लावून देजो, वहिनीच्या फोनवरून आईशी पण बोलत जा अधूनमधून, तेवढंच त्यांना चांगलं वाटते. ठीक आहे ना मग, ठेवतो मग.
हो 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 लावेल मी. हो ठीक आहे.
घ्या घ्या, करा सुरू करा जेवण. गजानन महाराज की जय.
हो हो आत्या, हो, गजानन महाराज की जय. एक नंबर काम केलं आत्या हे. हा रोडगे रोडगे बनवून आज एक नंबर काम केलं. कोणाची आयडिया होती आत्या हे? तुझी आयडिया होती काय?
नाही बापा, माई नव्हती आयडिया गिडिया, ते मायची आयडिया होती. ते मायले चटका आहे, ते मायले रोडगे खावटत. आमचं नाव केलं पुढे, ते मायलेच खावटत रोडगे. सांग बाई, आता बाई तुमची नवाईच आहे आता तो. आता मला खावटत मग तुम्ही तुम्ही खात नाही का सगळे जण? मा मायाच्या ना तुम्हाला खायला भेटतात पण आहे की नाही भाऊ, सांगा बरं. हा, मी म्हटलं म्हणून झाले, पण मग सगळ्याला खायला भेटले की नाही? आता ते बिट्ट्यान बापले तर मग आपण हमेशाच करतो. या रोडग्याची न्यारीच मजा आहे.
हो हो विद्या, बरोबर आहे ती, बरोबर आहे. <laughs> दात नाही आहेत तिले, दात नाही आहेत म्हणून तशी म्हणते ती. मजा घेता का माया बहीणची बापू, मजा घेता काय? तुम्हाला तरी दात आहेत काय? तुझ्या बहिणीपेक्षा चांगल्या दातात गळा रवी मले. <laughs> तुझ्या बहिणीच्या दाडा सबून गेल्या.
<laughs> बरं जेवा जेवा आता <laughs> जेवा, नंतर पाहू दात काय आहे तर सगळं नंतर पाहू. जेवा, भाजी आहे मस्त गरम गरम रोडगी आहे, करा सुरू. हां किशोर घ्या, करा सुरू.
तुम्ही काहून नाही बसल्या पोरी हो? तुम्ही दोघीच मागून राहिल्या, बसून जा. ये हो इकडे प्रियंका, छाया ये इथं आहे माझ्यापाशी जागा आहे, ये. हा बाई, एक जण येते आईच्या ताटात बस छाया, एक जण माझ्या ताटात बस. हो छाया ये ना. हा हा बाई, सगळं घेऊन ये इथं, ते भाजीचं भाताचं सगळं घेऊन ये. काय दुसरे पाहुणे आहेत का ना वाडे? जसं लागेल तसं आपापल्या हाताने घेतलं जाते. घे आण सगळं जाय.
नाही नाही, नंतर जेवतो आम्ही, राहू द्या बसा तुम्ही, आम्ही वाढतो पद्धतशीर. हां जेवा जेवा, नंतर जेवतो आम्ही.
अरे आण ना बाई, आण आण सगळं आण इथं. एक खट्ट्या बसले जाते, अंगत पंगत धकते, यांना वाढ थोडी आहे काही.
<laughs> बरं मामाजी आणते. नमस्कार माझ्या बहिणींनो, अं, जे जे माझ्या बहिणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे ना, त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांनी रोज एक लाईक करत जा हो, प्लीज एक लाईक करून दे जा ना आमच्यासाठी. आणि कमेंट्स पण करत जा, तुमच्या कमेंट्स वाचते बरं का मी, माझ्या दोन्ही चॅनलवरच्या कमेंट्स मी वाचते. तुमच्या कमेंट्स वाचून मला खूप छान वाटते, असं वाटते चला आपल्या बहिणी आपले व्हिडिओ पाहतात आवडीनं, तर मग कमेंट्स नक्की करा ताई. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मग रोडगे खायला. <laughs> आम्ही तर मस्त रोडगे बनवले बा, तुम्ही बनवले की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. उद्या भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.